एक अत्यंत आनंदाची बातमी सांगायची आहे. मनाच्या श्लोकांची ऑनलाईन स्पर्धा घेते, ती सगळ्यांसाठी आहे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण ही स्पर्धा आता राष्ट्रीय पातळीवरून जागतिक पातळीवर गेलेली आहे. कारण America, England, Australia, Saudi Arabia, Singapore अशा वेगळ्या वेगळ्या देशातून अनेक स्पर्धक आम्ही सुद्धा भारतीयच आहोत असं म्हणत या स्पर्धेत सामावून घ्या अशी विनंती करतात. अर्थातच त्यांना मी सामावून घेतलंच आहे, पण त्याच्याच बरोबर अजून एक आनंदाची बातमी, काही गतिमंद आणि ऑटिस्टिक मुलांच्या पालकांनी आणि त्यांच्या संस्थांनी सुद्धा माझ्याशी संपर्क साधलाय आणि असं म्हटलंय की आमच्याही मुलांना या स्पर्धेत भाग घ्यायचा. खरोखरच समर्थांची ही मनाच्या श्लोकांची वाणी सर्वदूर पसरते आणि सगळ्यांना समर्थ होण्याची जिद्द देते, ह्याचा मला खूप आनंद होतोय. स्पर्धा अर्थातच जेव्हा गतिमंद आणि ऑटिस्टिक मुलांसाठी आहे तेव्हा त्यांच्यासाठी नियम अत्यंत शिथिल करण्यात आलेत, सोपे करण्यात आलेत, त्यामुळे त्यांच्यापर्यंत सुद्धा ही स्पर्धा नक्की नक्की पोहोचवा. तुम्हाला नंबर लिहून घ्यायचा का या स्पर्धेचा? तर लिहून घ्या, nine three two double four eight three nine one six या नंबरवर व्हॉट्सअपवर एक मेसेज करायचा आहे. स्पर्धकाचं नाव, राहता ते गाव, वय आणि मोबाईल नंबर, संपूर्ण माहिती तुम्हाला पाठवली जाईल. स्पर्धक जर गतिमंद किंवा ऑटिस्टिक असेल तर तसंही नमूद करा, म्हणजे तशी नियमावली पाठवली जाईल. स्पर्धा एकतीस ऑगस्ट पर्यंतच आहे हो, त्यामुळे लवकरात लवकर व्हिडिओ तुम्हाला करायला हवा आणि आम्हाला पाठवायला हवं. आणि सर्वात महत्त्वाचं, स्पर्धेला प्रवेश फी नाही, घरूनच व्हिडिओ करून पाठवायचा आहे. मग स्पर्धेत आपण भाग घ्यायला काय हरकत आहे? चला ना, सगळे मिळून आपण काहीतरी छान काम करूया आणि घराघरात संस्कारांचा वारसा रुजवूया. परत एकदा नंबर लिहून घ्या, nine three two double four eight three nine one six. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे काम सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे, याच्याबद्दल मला अभिमानही आहे आणि आनंदही आहे.